इचलकरंजीतील आमराई रोड परिसरातील एका शिक्षकाच्या घरावर चोरट्यांनी डल्ला मारून साडेसहा लाखाचा ऐवज लंपास केला होता. त्यानंतर दोनच दिवसात त्याच भागात चोरट्यांनी एक बंद घर फोडलं. त्यातून चोरट्यांनी रोख पंचवीस हजार रुपये, चार तोळ्याचे सोन्याचे दागिने, अर्धा किलो चांदीचे दागिने आणि अन्य साहित्य असा सुमारे तीन लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल लंपास केलाय. एकाच भागात दुसऱ्यांदा चोरी झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. इचलकरंजीतील आमराई रोड परिसरातील सतीश कुलकर्णी यांच्या बंद घरातून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह सहा लाख चोपन्न हजारांचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्यानंतर याच परिसरातील ज्ञानेश्वर कॉलनीतील सुदर्शन पाटील यांच्या बंद घरात चोरी झाल्याचं दिसून आलं. सात मे रोजी पाटील कुटुंबीय बाहेरगावी गेल्यानं त्यांचं घर कुलूप बंद होतं. आज सकाळी ते परत आल्यावर त्यांचा घराचा दरवाजा उघडा दिसला. घरात पाहणी केली असता रोख पंचवीस हजार रुपये, सोन्याचे चार तोळ्याचे दागिने, अर्धा किलो चांदीचे दागिने, साहित्य असा सुमारे तीन लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल लंपास झाल्याचं स्पष्ट झालं. गावभाग पोलिसांनी घटनास्थळी येऊन ठसेतज्ञ श्वान पथकाला बोलावलं. एकाच परिसरात सलग दोन दिवसात दोन ठिकाणी घरफोडीच्या घटना घडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.